MarathaArakshan आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी थेट भाजपचे नेते गृहमंत्री अमित शाह यांच्यावरच हल्लाबोल केला आहे. जरांगे पाटील म्हणाले, जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटवू शकत नाही. पण तुम्ही आरक्षण नाही दिलं तर मात्र तुम्हाला चिलमीत चहा प्यायची वेळ येईल. लय अवघड असतं भाऊ, ती वेळ येईल मग. ती वेळ येऊ द्यायची नाही. तुम्हाला क्लिअर सांगतो, तुमच्या आंदोलन हाताळण्याची पद्धत मला माहिती आहे. तुम्हाला वाटत असेल हे खेड्यातलं आहे, पण मी सर्व आंदोलनांचा अभ्यास केला आहे. तुम्हाला मराठ्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवून आरक्षण न देता आंदोलन हाताळू असं तुम्हाला वाटत असेल तर अमित शाह साहेब, तुमच्या आयुष्यातली ही घोडचूक असणार आहे. तुम्ही जी काही यंत्रणा आणली तरी तुम्हाला महाराष्ट्रात संविधानाच्या पदावर बसणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. तुमच्याकडे आंदोलन हाताळायची दुसरी पद्धत आहे. तुम्ही आमचं नाव घेतलं म्हणून गुर्जर, पटेल यांचं आंदोलन हाताळलं, तसं तुमच्या पद्धतीने आंदोलन हाताळायचं आहे तुम्हाला. परंतु तुमची पद्धत म्हणजे काय, कष्ट लोकांनी करायचं आणि लोणी तुम्ही खायचं, ही तुमची घाण सवय आहे ना अमित शाह साहेब. ही सवय तुमच्यासाठी घातक आहे. मला बोलायची गरज नव्हती, तुम्ही आम्हाला त्यात ओढलं. तुम्ही प्रत्येक वेळी तुमच्या स्टाईलने काम केलं आहे, पण मराठे ऐकणार नाहीत, असेही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. तुमची तोगडिया, अशोक सिंघल, अडवाणी यांची टीम होती, यांनी त्यांचा ध्येय झिजवला. ते तुमचं कुटुंब होतं म्हणून तुम्ही साधलं, पण मराठ्यांचं आंदोलन तसं नाही हाताळायचं. ज्या माणसाने देश पिंजून काढला त्याचं नाव अडवाणी आहे. त्यांना कसं हाताळलं याचं आम्हाला काही देणं घेणं नाही, ते तुमचं कुटुंब आहे. पण तुम्ही मराठ्यांना पटेल आणि गुजरांशी जोडू नका. आम्हाला तसं हाताळू नका. मराठ्यांशी वाईट नियत असेल तर बरोबर नाही. तुमची पद्धत मराठ्यांबाबत वापरू नका, नाहीतर तीन तालात ठेवणार नाही. तुम्ही पंतप्रधानांच्या रेसमध्ये असलेल्या नेत्यांना पायाखाली दाबलं. मनोहर पर्रीकर, योगी आदित्यनाथ यांच्याबाबत तुम्ही ते केलं ते मराठ्यांसोबत करू नका. शिवराजसिंह चौहानने मध्य प्रदेश स्वच्छ केलं, त्या माणसाला कसं हाताळलं, सुषमा स्वराज यांना कसं हाताळलं हे आम्हाला माहीत आहे. नितीन गडकरी त्या स्टेजला जाणार त्यांना कसं हाताळलं ते आम्हाला माहीत आहे, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.